गाणगापुराची वारी बघावी करून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गाणगापुराची वारी बघावी करून, गाणगापुराची वारी बघावी करून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. सारे वारकरी मिळून या रे, दत्ताची पालखी खांद्यावर घ्या रे. सारे वारकरी मिळून या रे, दत्ताची पालखी खांद्यावर घ्या रे. पायी पायी जाऊ आपण दूर दुरून, पायी पायी जाऊ आपण दूर दुरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गाणगापुराची वारी बघावी करून, गाणगापुराची वारी बघावी करून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. वाजत गाजत चला रे जाऊ, आनंदाने गुणगान गाऊ. वाजत गाजत चला रे जाऊ, आनंदाने गुणगान गाऊ. सुख दुःखाला आपुल्या बाजूला सारून, सुख दुःखाला आपल्या बाजूला सारून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. गाणगापुराची वारी बघावी करून, गाणगापुराची वारी बघावी करून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. दत्ताचे नाव असू द्या ओठी, जल्लोष करूया भीमेच्या काठी. दत्ताचे नाव असू द्या ओठी, जल्लोष करूया भीमेच्या काठी. नाचूया सारे आपण ताल धरून, नाचूया सारे आपण ताल धरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून.
गाणगापुराची वारी बघावी करून, गाणगापुराची वारी बघावी करून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून, श्री दत्त देतो भक्तांना झोळी भरून. धन्यवाद.